नमस्ते मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की नित्या अधिराजची माफी मागायला आलेली असती, परंतु अधिराज तिला माफ करत नाही आणि थंडीमध्ये कुडकुडत नित्या रात्रीच्या वेळेस त्याच्या घरापाशी झोपी जाते. त्यावेळेस अधिराज तिला मिठीमध्ये उचलतो आणि मिठीमध्ये उचलता क्षणी त्याला अचानक नाही नाही ते जुने भास व्हायला लागतात. तर इकडे दुसऱ्या दिवशी नित्या सगळेजण घरातील असतात, त्यावेळेस अधिराज आणि त्याच्या आईसमोर ती अशी बोलते की मी जोपर्यंत अधिराज माझ्याबरोबर बोलत नाही, मला माफ करत नाही, तोपर्यंत मी पायामध्ये चप्पल घालणार नाही, अनवाणी पायाने मी फिरणार. तर इकडे घरी आल्यानंतर ईशांतला ती असं म्हणते की जोपर्यंत अधिराज मला माफ करत नाही तोपर्यंत मी त्याला प्रेमाने जिंकण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे तो मला प्रेमाने माफ करेल. तर इकडे अधिराजच्या घरासमोर नित्या येते आणि नित्याने छान अशी गौरीसारखी साडी घातलेली असते आणि त्याला धनी असा आवाज ती देते. त्यावेळेस नित्याचं ते रूप बघून अधिराजला फारच धक्का बसतो आणि अधिराजला मोठा असा पुनर्जन्माचा खुलासा होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.